तर आमच्याकडे एक पाहुणा आलेला आहे आणि तो माझ्या जावेच्या गोठ्यामध्ये लपलेला आहे. तर त्या पाहुण्याची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. फक्त तुम्ही पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा तो पाहुणा कसा आहे आणि किती चपळ आहे. तर त्या पाहुण्याला पकडण्यासाठी हे बघा राहुल एवढा आटापिटा करतात. तर बघा एवढा डेंजर आणि एवढा चपळ तो आमचा पाहुणा आहे, बघितलं ना. तर राहुल अतिशय जबाबदारीने आणि अतिशय म्हणजे सतर्कतेने राहुलनी तो पाहुणा आमचा पकडलेला आहे, म्हणजे साप पकडलेला आहे. आणि तो बघा एवढा चंचल आहे. मला व्हिडिओ काढायची सुद्धा एवढी भीती वाटत होती, पण उत्सुकता पण होती आणि भीती पण होती, मला तो बघायचाच होता. तर बघा तुम्ही किती डेंजर आहे आणि एवढा डेंजर असूनसुद्धा राहुलने एकदम व्यवस्थित त्याला पकडलेला आहे. आणि मला व्हिडिओ काढताना सुद्धा एवढी भीती वाटायची की असं वाटत होतं तो आता अंगावर येतो की काय, आणि खरंच तो असं हुसळी मारत होता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एकदम असा हुसळी मारतोय आणि अंगावर येतो काय असं वाटतं. बघा पोपटसुद्धा एवढा घाबरलेला आहे, तो सुद्धा पुढे जाईना. हे बघा त्यांनी गोंद दिली पण ती बाजू लांबूनच त्यांनी गोंद दिलेली आहे. आणि तो एवढा मोठा आहे तर तो बरणीतसुद्धा बसणारा नाही आहे, त्याला गोणीतच ठेवावं लागणार आहे.
त्याला मोठा डबा लागेल राहुल.
तर बघून नेक्स्ट राहुल त्याला गोणीत ठेवता की बरणीमध्ये घालता.
सोडू बिडू नका बरं का, नाही ते यायची इकडं.
तर बघा तो एवढा म्हणजे चपळ आहे तर त्या त्याला राहुलला त्याला पकडतासुद्धा येणार आहे. बघा त्याचं तोंड त्यांना पकडून मग तो गोणीमध्ये सोडायचा आहे.
काचेची आहे.
एवढं डेंजर आणि एवढा चपळ आहे तर घा बघताना पराशी म्हणजे एवढी भीती वाटत होती. तर तरीही मी तो व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, कारण की मला व्हिडिओ तर काढायचाच होता आणि भीती तर वाट खूपच वाटत होती. पण नेहमी राहुल साप पकडतात, ते छोटा असू मोठा असू, पण ते कधीही सापाला मारत नाही. त्यांनी आत्तापर्यंत जेवढे जेवढे साप पकडलेले आहे ते असे सोडून दिलेले आहे.
हे काय चालू आहे माझ्याकडे, त्या दिवशी काढला नाही म्हणलं आता काढावा.
कुठं रानात किंवा जिथं झाडे वगैरे जास्त आहेत तिथे ते सोडून येतात.
आवाज गोनच लागत नाही बरं
बघा तो शाप साप म्हणजे शेवटपर्यंत तो शांत होण्याचं काही नावच घेत नव्हता.
काय एवढी मोठी बरणी कायची रे? या बाई इथं काठी आहे बाई.
सगळ्यांनाच खूप भीती वाटत होती, म्हणजे कुणीही पुढं जायला म्हणजे तयार नव्हते, सगळे मागे मागेच राहत होते. फक्त राहुलनी खूप हिंमत केली आणि त्याला अतिशय म्हणजे आता त्यांनी कसं पकडलं ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, पण एकदम एवढा चपळ साप असून त्यांनी खूप छान प्रकारे त्या सापाला असं पकडलं आणि त्याला हँडल करणं खूपच अवघड होतं. बघा
शेंडा मोडला पा, शेंडा सा- आधी सपाट करा तो. हा
त्याचं तोंड पकडून त्याला हातात घेऊन त्याला
कशी न्यायची?
बरणीत किंवा गोणीत सोडायचं आहे, तरी पण तो बघा अजिबात धक्कासुद्धा लागून देत नाही, एवढी त्याची हालचाल एवढी डेंजर आहे.
हा दगडू मामाची इथून आण बाई, कारण की मा हाय बरण्या
त्याला लईच मोठी लागन हो.
बघूनच अंगाला अक्षरशः खूप काटा येत होता.
एवढा एवढी मोठी बरणी घ्यायची, त्याला मोठी बरणी लागल.
इकडे घे, इकडे चाका.
पण दामीन फुसफुस करते का? हा ना.
हे बघा, मला व्हिडिओ काढताना सुद्धा खूप भीती वाटत होती. माझा कॅमेरा देखील तुम्हाला हलताना दिसतोय. मला एवढी भी प्रचंड भीती वाटत होती, तरी मी डेअरिंग केली व्हिडिओ काढण्याचं, कारण की तो एवढा डेंजर होता की त्यांनासुद्धा त्यांच्या म्हणजे राहुल पकडतात तर त्यांच्या पायालासुद्धा त्या सापाने विळखा घातलेला होता.
ए थांबाय, तू काही अं, माणूस आहे का बाई आहे? आमचं ठीक आहे, आम्ही घाबरतो. जोगेल नाही ती, जोगेल असती तर शांत बसली असती.
अक्षर अक्षरशः त्यांच्या कमरेचा जो बेल्ट आहे त्याच्यातून सुद्धा त्या सापाने शेपूट घातलेली होती. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसणारच आहे.
ना बाई, सटकन वाटत नाही. वाटत नाही बाई. मामा काय पाय बरं.
मंत्र सांग ना मला.
हे ना चोपडा आलं किती
शेवटी त्यांनी हे बघा दुसऱ्याची मदत घेतली, तरीही तो असा शांत व्हायला अजिबात तयार नव्हता.
हाणू नका बरं. ते हाणू इटी बिटी समज.
म्हणजे त्याचे तोंड पकडून त्यांना तो सोडून द्यायचा होता, पण अजिबात ते कोणत्याही सापाला कधीच मारत नाही.
हळूहळू करा ना.
तर बघा एवढा चंचल आहे, तर व्हिडिओ काढताना सुद्धा मला एवढी भीती वाटत होती. बघा त्यांच्या पायाला सुद्धा एकदम असा तो विळखा घा घालतोय. शेवटी त्यांनी तो साप पकडलाच. बघा तर एवढा पकडला तरी त्याची हालचाल एवढी डेंजर प्रकारे त्याची हालचाल चालू आहे.
थांबा बर का, सोडू नका.
आणि आमचे राहुल साप पकडण्यात एकदम एक्सपर्ट आहे, न घाबरता न भीता आणि एकदम छान अशा प्रकारे ते साप पकडून आणि त्याला न मारता ते सोडून देतात.
झाला माझा एक ब्लॉग ब्लॉग झाला तयार. थांबा बरं का तुम्ही.
हे बघा सापाने पुन्हा त्यांच्या हातातून सुटून हे बघा पुन्हा पायाला विळखा घातलेला आहे.
बरोबर गोणीत नाही जमणार का हो? निखिल जाऊ शकत नाही, निखिल जाऊ शकत नाही सोडायला.
तरी त्यांना अजिबातही भीती वाटत नाही. आम्हाला तर एवढी भीती वाटत होती, सर्वांनाच इथं खूप भीती वाटत होती.
जागा त्याला हे लागत.
आणि बघा त्यांनी साप असा पकडलेला आहे आणि अतिशय सावधगिरीने त्यांनी तो साप पकडून नंतरनं हे बघा तो म्हणजे गोणीतसुद्धा बसत नव्हता, तर असेच गाडीवर हातात नेऊन नंतर त्यांनी तो सोडून दिलेला आहे. तर गाईज तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ.